जवळजवळ 2012 पासून हे जे अ ब क आहे याचा अभ्यास करून, परीक्षण करून यांचा दर्जावाढ करणं, ड वाले क मध्ये आले, क मध्ये ब वाले आले, असं झालेलं नाही. आणि त्याचा निर्णय आता आपण केला जवळजवळ 12 वर्षानंतर. आणि नजीकच्या एक महिन्या, 2 महिन्या, 3 महिन्यात हे एवढ्या 11,000 लायब्ररीचं कसं करायचं, तर शेवटी असा निर्णय असा झाला की फार आता फिजिकली जाऊन हे करणं याला भरपूर वेळ लागेल 11,000 लायब्ररी. त्यामुळे एक सॉफ्टवेअर डेव्हलप करून त्या त्या ग्रंथालयाने त्या सॉफ्टवेअरमध्ये आम्ही विचारलेल्या 16 प्रश्नांच्या आधारे माहिती द्यायची, पुस्तकं किती आहेत, स्टाफ किती आहे, जागा किती आहे, की ज्याच्यावर दर्जावाढ ठरते. आणि त्यामुळे फिजिकली चेकिंग करत न बसता आता सॉफ्टवेअरवर आपण माहिती देण्यातून त्याला जो काही महिना 2 महिना लागेल त्यात निर्णय करू. म्हणजे या सगळ्यांना प्रमोशन मिळेल, थोडक्यात एक एक स्टेप ते पुढे जातील. हा एक तुमचा मेजर विषय आहे. माहिती
माहिती कळवा.
सर्क्युलर काढणार, आता सर्क्युलर काढणार, तुम्हाला सांगणार की आता कोणी, पण आमचा माणूस तिथे गेला की पुन्हा बाकीचे विषय तुम्हाला माहितीच आहे, त्यामुळे ऑनलाईनच तुम्हाला सगळ्यांना दर्जावाढ देणार. दुसरा मुद्दा जो आहे तुमचा, तर हे तुम्हाला मान्य असेल की पहिल्यांदाच हे सरकार आल्यानंतर आपण 60% अनुदान वाढवलं, आता ते अजून 40% वाढवावं अशा प्रकारचा जो आग्रह आहे ती फाईल पण तयार झालेली आहे, त्यालाही जवळजवळ फायनान्सने अनुकूलता दर्शवली आहे, त्याचा निर्णय करू. म्हणजे मग 2012 पासून जे 100 रुपये होते त्याचे 160 झाले, आता ते 200 रुपये होते.
बोलायचं.
आता तुमचा जो आग्रह आहे की तिथे काम करणाऱ्या स्टाफला किमान वेतन द्यावे, आपण शासन म्हणून त्यांना अनुदान देतो, त्या लायब्ररीने त्या अनुदानाच्या आधारे मग तुम्हाला आता ॲडिशनल सोय काय दिली की जिल्हा नियोजनमधून तुम्हाला पुस्तकं देता येतील. तर त्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांकडे म्हटलं तर ते लाख 2 लाख लाख 2 लाख पुस्तकं दरवर्षी होतील. आमदारांना आमदार निधीतून पुस्तक द्यायला परवानगी दिली, त्यामुळे पुस्तका ती आहे आता नियोजनची दिली, नियोजनमधून सुद्धा परवानगी दिली, जिल्हा नियोजनमधून सुद्धा परवानगी दिली.
देते देते देते, दराड्यांनाही बोलायचे. हां, नाही नाही, दादांचा पूर्ण उद्या परत देते ना बोलायला तुम्हाला.
त्याचा नाही नाही अभिजितजी, त्याचा आदेश जो काढला आहे त्याची कॉपी तुम्हालाही देऊ आणि सगळ्या कलेक्टरांना पुन्हा पाठवू. आता जिल्हा नियोजनमध्ये इतका स्कोप असतो की ज्या जिल्ह्यामध्ये 100-200 लायब्ररी आहेत त्यांना 1-1 लाख 2-2 लाखाची पुस्तकं यायला ते लगेच परवानगी देऊ शकतात, पण तो आदेश जो निघाला त्याची कॉपी देतो. त्यामुळे हे जे अनुदान मिळत आहे त्याचं डिस्ट्रीब्युशन ठरलेलं असतं, पुस्तकावर किती खर्च करा, सॅलरीवर किती खर्च करा, तर त्याच्यामध्ये ते प्रमाणसुद्धा आम्ही बदललं आणि आता 75% तुम्ही प्रशासनावर खर्च करा, 25% पुस्तक खरेदीवर खर्च करा. का तर पुस्तक खरेदी तुम्हाला आमदार निधी आणि जिल्हा नियोजन म्हणून करता येते.
आणि त्यामुळे हे अनुदान असल्यामुळे आपण ती सॅलरी देत नाही गव्हर्नमेंट, त्यामुळे ते आपले सरकारी कर्मचारी नाहीत. तर असं काही तुम्ही किमान वेतन करा वगैरे असं आपण कंपेल करू शकणार नाही. तर तुमचा शेवटचा मुद्दा जो आहे, मी एक तर म्हटलं की ते अनुदान आता 40% वाढवतो आहोत, त्याची जरा पूर्तता करणं चालू आहे, म्हणजे मग पैसे जास्त मिळतील. पुढचा मुद्दा जो आहे तो लायब्ररीज वाढवणं, तेही 2012 नंतर आपण निर्णय केला होता की एकही नवीन लायब्ररी करायची नाही, तोही निर्णय आता कॅबिनेट मिटिंगमध्ये जाऊन करतो आहे. 3000 लोकसंख्या असणाऱ्या प्रत्येक गावाला, 3000 लोकसंख्या असणाऱ्या प्रत्येक गावाला आणि वनवासी भागामध्ये, आदिवासी भागामध्ये, नक्षल भागामध्ये 500 लोकसंख्या असणाऱ्या गावाला ग्रंथालय हे कंपल्शन, म्हणजे ग्रंथालयाची परवानगी आम्ही देणं बांधील आहोत. असं म्हटलं की अजून एक साधारणतः 6-7 हजार नवीन ग्रंथालय सुरू होतील.